हंबीरराव मोहिते. स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते. हंसाजी मोहिते 1630 ते 1687, ज्यांना हंबीरराव मोहिते म्हणून ओळखले जाते, ते एक प्रमुख मराठा सेनापती होते, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत मराठा सैन्याच्या पाचव्या सेनापतीचे मानाचे पद मिळाले होते. त्यांच्या अपवादात्मक लष्करी पराक्रमासाठी त्यांना ओळखले जाते. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वतीने विविध मोहिमांची यशस्वी नेतृत्व केले. त्यानंतर त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली आपली सेवा सुरू ठेवली. हंबीररावांचे खरे नाव हंसाजी होते आणि 1674 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना हंबीरराव ही पदवी दिली. त्यांच्या वंशजांनी हंबीरराव ही पदवी चालू ठेवली. हंबीररावांचा जन्म तालबीडच्या मोहितांच्या घरात झाला. तालबीड ही मोहित कुळाची वंश परंपरागत जहांगीर होती. संभाजी राजाचे राज्यारोहण. 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर हंबीररावांची बहीण सोयराबाई यांनी संभाजी महाराजांना त्यांच्या वयाच्या 10 वर्षाच्या मुलाला राजारामाच्या बाजूने गादीवर हटवण्याचा प्रयत्न केला. हंबीरराव तात्पुरते रायगडावरून अनुपस्थित होते आणि त्यांना तातडीने परत बोलवण्यात आले. परत आल्यावर त्यांच्या बहिणीने त्यांना मराठा साम्राज्याचे भावी छत्रपती म्हणून त्यांच्या मुलाला सैन्याचा पाठिंबा मिळावा अशी विनंती केली. हंबीरराव सुरुवातीला संभाजी महाराजांना पकडण्याच्या उद्देशाने पन्हाळ्याला गेले, परंतु शेवटी त्यांनी आपली निष्ठा बदलली आणि शिवाजी महाराजांच्या मोठ्या मुलाला त्यांच्या स्वतःच्या बहिणीपेक्षा पाठिंबा दिला. या कृतीने संभाजी महाराजांचे सिंहासनावर आरोहण सुरक्षित करण्यात आले आणि सोयराबाईंनी रचलेला कट उधळण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. 30 जानेवारी 1681 रोजी दक्षिण आणि उत्तर भारताला जोडणारे एक प्रमुख व्यापारी केंद्र असलेल्या बुऱ्हाणपुरावर हंबीरराव मोहिते आणि छत्रपती संभाजी यांनी अचानक हल्ला केला. या काळात जहान खान बुऱ्हाणपूरचा सुभेदार होता आणि शहराच्या चौकीत फक्त 200 सैनिक होते. याउलट हंबीरराव मोहिते 20,000 सैन्यांच्या एका भयानक सैन्याचे नेतृत्व करीत होते.
मुघलांना हंबीररावांच्या सैन्याचा प्रभावीपणे प्रतिकार करता आला नाही, ज्यामुळे त्यांचे मोठे नुकसान झाले. या युद्धात मराठ्यांनी 1 कोटी रुपयापेक्षा जास्त किमतीची मालमत्ता हस्तगत केली. नंतर 17 मार्च 1683 रोजी कल्याण भिवंडीच्या परिसरात औरंगजेबाच्या सेवेतील एक शक्तिशाली सरदार रणमस्त खान विरुद्ध कल्याण भिवंडीच्या लढाईत हंबीरराव विजयी झाले. अंतिम लढाई आणि त्यांचा मृत्यू. 1687 मध्ये वाई प्रांताच्या परिसरात झालेल्या एका महत्त्वाच्या लढाईत हंबीररावांनी मुघल सेनापती सर्जाखानाचा पराभव करून विजय मिळवला. दुर्दैवाने या संघर्षानंतर तोफगोळ्याने हंबीररावांना आदळले आणि शेवटी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला.